आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
ग्रामपंचायत अळसुरे व अळसुरे खुर्द, तालुका खेड येथे स्वामित्व योजनांचे सनद प्रॉपर्टी कार्ड वाटप. खेड तालुक्यातील अळसुरे येथे स्वामित्व योजनेनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्याद्वारे देशभरातील सुमारे 50,000 गावांमध्ये 58 लाख प्रॉपर्टी कार्डचे वितरण आणि कार्डधारकांसोबत संवाद हा कार्यक्रमाअंतर्गत खेड तालुक्यातील ग्रामपंचायत अळसुरे, अळसुरे गाव व अळसुरे खुर्द सरकारी गावठाणांची ड्रोनद्वारे मोजणी करण्यात आली होती. यावेळी दिनांक 18/1/2025 रोजी दुपारी 12:30 वाजता अळसुरे बुद्ध विहार येथे स्वामित्व योजनांचा सनद प्रॉपर्टी कार्ड वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला खेड पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री पाटील साहेब, तालुका भूमी अभिलेख उपअधीक्षक श्री संभाजी मोरे बोने, भूमी अभिलेखचे कर्मचारी श्री टोनपे, श्री वनिले, श्री रेळकर, सरपंच बाळाराम महाडिक, माजी सरपंच मिलिंद जाधव, माजी उपसरपंच हनीफ रावळ, माजी तंटामुक्ती कमिटी अध्यक्ष तजम्मुल बेग, कादिर महाडिक, नंदू शिर्के, सुधाकर मोहिते, DR Jadhav, ग्रामपंचायत सदस्या नम्रता शिर्के जाधव, ग्रामसेवक अविनाश मेंगे, श्रावण शिरीषकर, अशोक जाधव, चंद्रमणी जाधव, मिलिंद मोहिते, तलाठी अश्विनी भोसले, ॲडव्होकेट परवेज महाडिक उपस्थित होते. इत्यादी मान्यवर व सनद प्रॉपर्टी धारक नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बुद्धमूर्तीसमोर दीप प्रज्वलन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तालुका भूमी उप अधीक्षक संभाजी मोरे बोने, विस्तार अधिकारी श्री पाटील, सरपंच बाळाराम महाडिक, माननीय सरपंच मिलिंद जाधवच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर ग्राम स्वच्छता अभियान व व्यसनमुक्ती संदर्भात वचनपूर्ती व शपथ घेण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे VCवर मार्गदर्शन वाद प्रचार माध्यमातून ऐकण्यात आला. मिलिंद जाधव यांनी उपस्थितांमध्ये आभार व्यक्त करून स्वामित्व योजनेअंतर्गत मिळणारे प्रॉपर्टी कार्ड मालमत्तेचं ग्रामीण भागातील लोकांना होणार या संदर्भात विशेष माहिती सांगितली. तालुका भूमी उप अधीक्षक श्री संभाजी मोरे बोने यांनी प्रॉपर्टी कार्डचे महत्त्व, ड्रोनद्वारे केलेल्या गावठाण मोजणी, त्याचा मॅप, नकाशा इत्यादी सविस्तर माहिती दिली. शासकीय योजनेचा फायदा याबाबत माहिती मार्गदर्शन केले. अळसुरे गाव व अळसुरे खुर्द येथील नागरिक यांनी यावेळी स्वामित्व सनद प्रॉपर्टी कार्ड वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले.
त्या नोंदीमध्ये त्या गोष्टी पूर्ण असतात. आणि दुसरा जो आपला एक नकाशा तयार होतो, तर नकाशामध्ये आपलं पूर्ण गाव GIS बसवलं जातं आणि त्याच्यात पूर्ण गावाचा नकाशा तयार होतो आणि प्रत्येक मिळकतीचा त्याच्यामध्ये नकाशा बसवला जातो. उद्या जाऊन आपल्याला जर वाटलं की आपला इंडिव्हिज्युअल किंवा स्वतःच्या मिळकतीची आपल्याला मोजणी करायची आहे, तर आपल्याला त्यानुसार आपल्याला मोजणीसाठी अर्जही करता येतो. या अगोदर आपल्याला तसा कुठलाही अर्ज करता येत नव्हता, कारण आता बऱ्याच वेळेस ग्रामपंचायती आता ज्यावेळेस आम्ही लोक यायचे आमच्याकडे, काही खातेदार यायचे की त्यांची अडचण तेच राहायची, ग्रामपंचायतीमध्ये त्यांना मोजणीसाठी अर्ज करायचा असायचा गावठाणामधल्या, पण नेमका आपल्याकडे तसा रेकॉर्ड कुठला तयार झालेला नव्हता, ना तसा कुठला रेकॉर्ड ग्रामपंचायतीकडे होता. त्याच्यामुळे काय व्हायचं की आपल्याला त्यांचा मोजणीचा अर्ज घेता येत नव्हता ना आपल्याला मोजणी करता येत नव्हती. मग ही काय व्हायची की ही तंटे असेच वाढत जायची, तंटे कधी कोर्टात जायची आणि ह्या गोष्टी मग त्या क्लिष्ट होत गेल्या. तर ह्या गोष्टी आता ज्या आहेत त्या आपल्याला आता मोजणीसाठी अर्ज करता येत असल्यामुळे जागच्या जागी त्याच वेळेस त्या जे काही भांडण तंटे असतील ते पण मिटणार आहेत. म्हणजे हे पण आपल्या आता सोयीसाठी झालेलं आहे. त्याच्यानंतर काय योजनेची कारवाई आपण आता सांगितलं त्याप्रमाणे हे चार विभाग मिळून सर्व मिळून करणार आहेत. त्यानंतर जबाबदारीचे वाटप, याच्यामध्ये काय आहे की प्रत्येक विभागानं काही काही ठराविक जबाबदारी घेतलेली आहे. जसं सर्वे ऑफ इंडियाची जबाबदारी आहे, तर यांच्यामध्ये ड्रोन सर्वे करणे, त्याच्यानंतर आपण जे मॅप त्यांना पाठवतो परीक्षण करून, तर त्या मॅपला ते प्रत्येकाला मॅपला चेक करणे, सनद तयार करणे, प्रॉपर्टी कार्ड तयार करणे, हे जे कम्प्युटरवर जे काम चालतं ते सर्व काम हे सर्वे ऑफ इंडिया म्हणजे भारतीय सर्वेक्षण विभाग यांच्यामार्फत ते केलं जाणार आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीला होणारे फायदे, याच्यामध्ये काय मिळकतीचं क्षेत्र नेमकं किती आहे ते माहीत होणार. प्रॉपर्टी कार्डमध्ये आपल्याला मिळकतीचं क्षेत्र, धारकाचं नाव आणि प्रॉपर्टी कार्डचा नंबर या सर्व गोष्टी त्यामध्ये असणार आहेत. त्याच्यानंतर मिळकत पत्रिका म्हणजे प्रॉपर्टी कार्ड तयार होईल. ग्रामपंचायतकडील मालमत्ता कर निर्धारण पथक, तर ग्रामपंचायतीला पण आता काय होईल की प्रत्येक मिळकतीचं सीमांकन झाल्यामुळे त्यांना ॲक्युरेट जी क्षेत्र लागणार होतं ते पण असणार आहे. त्यांच्या असेसमेंटसाठी ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा होणार आहे. महसुलात वाढ होईल, कारण आपल्याला एकूण मिळकती भेटल्या, त्याचा असेसमेंट तयार झालं तर आपोआपच महसुलामध्ये वाढ होणार आहे. त्याच्यानंतर ग्रामस्थांचे नागरी हक्काचे संरक्षण होईल. आपल्याला आपल्या सीमा माहीत झाल्यामुळं आपला जो हक्क आहे तो.